सिद्धीचा वेढा पडतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाहून विशाळगडाकडे जाणार असतात. आपला इगो मारण्यासाठी आपल्यातला रावण आपल्याला मारणं गरजेचं आहे. तर स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग आता आपण कुठे बाहेर जाणार नाहोत, तर घरातून व्लॉग घरामधून चालू करण्याचा एक रिझन असा आहे की सध्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे की सर्वकडे पाऊस वगैरे चालू आहे. आता हा व्लॉग जेव्हा अपलोड होईल तोपर्यंत कदाचित पाऊस वगैरे थांबलेला असेल. आता आपला जो विषय आहे की Plan B, तर Plan B हा विषय कसा आला? मी चालू केलं की 31 डे व्लॉग करायचा, तो पण अल्टरनेट डे, म्हणजे एक दिवस सोडून एक व्हिडिओ येणार. हा एक आता चॅलेंज घेतलेला आहे की आपल्याला काही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत व्हिडिओ टाकायचे. तर आता तिथूनच सुरुवात झाली. तर झालं काय, तो ह्या दिवसापर्यंत व्हिडिओ टाकून झालेले आहेत, पण आता ज्या पुढच्या व्हिडिओ शूट करायच्या होत्या त्यासाठी आम्ही काही दिवस ठरवले की ह्या या दिवशी हे व्हिडिओ शूट करायचं. पण ह्या पावसामुळे आम्हाला बाहेर जाताना आलं नाही आणि बाहेर जाताना आले नाही म्हणून त्यामुळे शूट ते करताना नाही आलं. आणि आता जो स्टॉक फुटेज होते तेही संपलेले आहेत. सो आता पुढे टाकायचं काय, हा एक मला मोठा प्रश्न पडला. सो हा एक टॉपिकच आहे जो मी घेऊनच डायरेक्ट व्लॉग करायला सुरुवात केली. तर Plan B हा लाईफमध्ये, आपल्या करिअरमध्ये खूप Important आहे. कारण आता मी स्वतःच्या अनुभवावरून ही गोष्ट सांगू शकतो की जर माझ्याकडे आता Plan B नाही आहे तर मला काहीतरी करून आता शूट करणं आहे. कारण आपण एखादा चॅलेंज घेतला तो आपण असं जाऊ दे नाही करू शकत. यूट्यूब स्टार्ट केलं आणि आता यूट्यूबमध्ये तुम्हाला माहिती आहे की यूट्यूबमध्ये करिअर खूप चांगलं करताना येतं, पण प्रॉब्लेम असा आहे की सर्वांनाच चांगलं करताना येत असेल किंवा सर्वच तेवढं पेशन्स घेऊन पुढे जातील याची गॅरंटी नाही. खूप लवकर जर तुम्ही यूट्यूब स्टार्ट केलं तर ते चांगलंच आहे, म्हणजे एकदम कॉलेज वगैरेमध्ये असताना. पण त्याच्यानंतर लेट जर तुम्ही यूट्यूब स्टार्ट केलं, जसं मी केलं आहे, लेट जर तुम्ही यूट्यूब स्टार्ट केलं तर त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स येऊ शकतात की तुम्हाला फायनान्शियली गोष्टी पाहायला लागतात. आता मी यूट्यूब करतोय त्यासोबतच जॉब पण करतोय, म्हणजे दोन्ही गोष्टी मला बॅलन्स करायला लागतात. सो माझं असं म्हणणं की मी माझ्याकडे जॉब किंवा अजून एक ऑप्शन मी ऑलरेडी ठेवलेला आहे जो डोक्यात आहे, कदाचित हे यूट्यूब नाही चाललं, कदाचित मी हे कंटिन्यू नाही करू शकलो, कारण नेवर नो, आपण सांगू नाही शकत की आपण पुढे काय कंटिन्यू करू, आपल्याला कशी वेळ येईल, कशी परिस्थिती येईल नाही सांगू शकत. मी 100% ट्राय करीन की हे कंटिन्यू करायचं आणि हे मला आवडतं मेन म्हणजे, सो मी करेन. पण ऑप्शन बी हा असलाच पाहिजे, म्हणजे तो करिअरमध्ये आणि बाकी काय तुमचं प्रोफेशन असेल त्याच्यामध्ये एक ऑप्शन बी असला पाहिजे. आता मी रिलेशनशिपमध्ये नाही बोलत की ऑप्शन बी असला पाहिजे, हा तुमचा चॉईस आहे की तुम्ही कसं काय करता. सो ते जरा साईडला ठेवू, आपण फक्त करिअरचंच बोलूया. तर आपली जी जनरेशन आहे, जी 1990 आणि 2000मधली जनरेशन आहे, त्या आपल्या जनरेशनला हे माहीत आहे सगळं, Plan B ठेवणं किंवा पेशन्स ठेवणं ह्या गोष्टी माहीत आहे. पण जी जनरेशन आत्ताची आहे, ज्याला आपण जेनझी बोलतो, त्यांचं थोडा त्या बाबतीत थोडा इश्यू आहे. त्यांचा असा इश्यू आहे की सध्याची जनरेशनचा Attention Span खूप कमी झालेला आहे. आणि हे मला गोष्ट माहीतच असेल की Attention Span हा का प्रकार आहे. तर Attention Span म्हणजे काय की आपण पण त्या गोष्टींची आता शिकार होत चाललेलो आहे. Attention Span म्हणजे काय की शॉर्ट्स असतील, रील्स असतील, ते आपण 15-15 सेकंदाचे असतील, आपण सतत स्क्रोल करत राहतो.
आणि एकदा त्या लूपमध्ये तुम्ही अडकलात ना की 2 तास 3 तास कसे निघून जातात काही समजत नाही. सध्याच्या जनरेशनसोबत आपलाही हाच प्रॉब्लेम आहे की आपला Attention Span खूप कमी झालेला आहे. त्याच्यामुळे होतं काय की आपली जी ब्रेनची पॉवर आहे की जास्तीत जास्त ब्रेन आपलं मेन काम कसं करतं की जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची, त्यांनी ब्रेन पण तेवढाच डेव्हलप होतो. पण आपण सतत सतत ब्रेनला शॉर्ट शॉर्ट इन्फॉर्मेशन देतो, खूप शॉर्ट शॉर्ट इन्फॉर्मेशन देतो आणि कधी कधी ते इन्फॉर्मेशन तेवढ्या Important पण नसतात. तो ब्रेनला ते डेव्हलप करायला पण तेवढा टाईम जातो. आता हळूहळू आपण बोलतो की ब्रेन डेव्हलप होईल त्याप्रमाणे, पण त्याच्यामुळे होईल का, आपला जो अटेन्शन ग्रॅब करायची जी पॉवर आहे ना ती हळूहळू कमी होत जाणार आहे. ह्याच्यावर काही असे उपाय आहेत जे आपण यूज करू शकतो की आपला Attention Span कसं वाढवता येईल. तर दोन गोष्टी मला जास्त पटतात यामध्ये, मोबाईलपासून लांब राहायचं ॲटलिस्ट 2 तास, आणि दुसरं म्हणजे बुक रीडिंग. बुक जर आपण वाचायला सुरुवात केली तर आपली इमॅजिनेशन पॉवर वाढत जाते. इमॅजिनेशन पॉवर वाढत जाते तर ब्रेन जास्त ट्रेन होतो. म्हणून जास्तीत जास्त जेवढे तुम्ही बुक रीड कराल, हल्लीच्या काळात इंटरनेटवरून इन्फॉर्मेशन आपण सहज मिळवू शकतो. त्यात आता AI आले, ChatGPT आले, जेमिनाय आले. पण जर आपल्याला ब्रेनमध्ये काही गोष्टी आहेत ज्या वाचून ज्या आपल्याला कळतात किंवा वाचून जी इन्फॉर्मेशन आपल्याकडे स्टोअर राहते, सो त्याच्यावर आपण जास्त ट्रेनिंग केली पाहिजे. त्याच्यामुळे होईल का, आपला Attention Span पण वाढेल, म्हणजे आपला पेशन्स लेवल वाढेल की एखाद्या गोष्टीच्या एंडपर्यंत कसं पोचायचं. आपण शॉर्ट्समध्ये व्हिडिओ बघतो, त्याच्यात 30 सेकंदात व्हिडिओ एंड केली जाते किंवा रीलमध्ये पाहतो. आता ते पाहणं चुकीचं आहे असं मी नाही बोलत, ते पण पाहिलं पाहिजे, पण कसं ते एका कमी लेवलमध्ये पाहिलं पाहिजे आणि जास्त इन्फॉर्मेटिव्ह पाहिलं पाहिजे. हां, तर मी म्हणत होतो की पुस्तकं. आता पुस्तकांचं काय, तर आता माझ्याकडे काही पुस्तकं आहेत जी मी ना डेली बेसिसवर जेव्हा जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा वाचतो. तर आमच्या विजन बोर्डमध्ये पण सेकंड ते टाकलेलंच आहे मी. पुस्तकं वाचता वाचता आपण जे इमॅजिन करतो ज्या गोष्टी आणि आपल्या लाईफशी जेव्हा रिलेट करतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला अजून कितीतरी गोष्टी आयुष्यामध्ये करायच्या आहेत. माझ्याकडे असे काही बुक्स आहेत जे मी सजेस्ट करेन तुम्हाला की तुम्ही पण वाचा. असं नाही कुठलंही बुक तुम्ही वाचू शकता जे तुम्हाला वाटतं की तुमच्या लाईफच्या रिलेटेड तुम्हाला चेंज करू शकतं. तर ह्या माझ्याकडे जे बुक आहेत ते कदाचित तुम्हाला माहीत पण असतील. तर पहिलं बुक आहे ते Rich Dad Poor Dad. So जर तुम्ही करिअरमध्ये कुठल्या गोष्टीत जर प्रॉब्लेममध्ये असाल तर हे बुक तुम्ही वाचू शकता, खूप चांगलं बुक आहे. आता हे मला हिंदीमध्ये भेटलं, सो त्यात काय प्रॉब्लेम नाही, पण हे बुक पण वाचू शकता. ह्यामध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजतील की मेंटॅलिटी काय असते एखाद्या रिच श्रीमंत माणसाची आणि गरीब माणसाची, आणि त्याचं ग्रोथ त्या मेंटॅलिटीनुसार कशी होते, तर ते गोष्ट आहे. पण दुसरं बुक आहे Attitude is Everything. I think हे दिसते काय माहीत, okay, Attitude is Everything. So हे सेकंड बुक आहे. हे बुक तुम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं असं समजून वाचू शकता. पण माझं थर्ड म्हणजे जे फेवरेट बुक आहे ते म्हणजे हे इकिगाई. आता हे इकिगाई जे बुक आहे ते आपल्याला लाईफमध्ये कुठली गोष्ट आपण काय बोलतात मल्टिपल वेज आपल्या लाईफमध्ये असतात, म्हणजे आपलं त्याच्यात family, relation, job, plus personal life, friends, तर ही ह्या लाईफमधली सगळ्या गोष्टी आणि प्लस आपलं ते जे आपण जगतोय जे लाईफ, आता सध्या आपण काय बोलतात त्याला फास्ट लाईफ जगतोय, ट्रॅकवर कसं आणायचं ह्या बुकमध्ये मस्तपैकी दिलेलं आहे ते की आपल्या सर्व वेजला एकत्र जॉईन करून एक असा पॉईंट भेटतो जिथे आपले जे लाईफमधले ज्या गोष्टी आहेत त्या सर्व कशा येतात, एकत्र येतात आणि त्या सर्व गोष्टी एका पॉईंटला जमतात, त्याला एकिगाई असं दिले. बुक वाचून तुम्हाला समजेल. तर हे अशी बुक आहेत, अशी खूप सारी बुक आहेत जे तुम्ही स्वतः शोधा, वाचून काढा. हिस्टॉरिकल बुक तुम्ही वाचू शकता, लाईक छत्रपती शिवाजी महाराजांचं बुक वाचू शकता, छत्रपती संभाजी महाराजांचं बुक वाचू शकता, मराठी इतिहास वाचू शकता. आणि इतिहास आपण का वाचला पाहिजे, एक तर आपल्याला ते नॉलेज पण भेटलं पाहिजे. जेव्हा आपण एखाद्या किल्ल्यावर गेलो, समजा आता उदाहरणार्थ आपण रायगडावर गेलो, आपण विचार करतो हे महाराजांनी किल्ले बांधले का असतील, कसे बांधले असतील, त्यापेक्षा किल्ले बांधले का, ह्याच ठिकाणी का बांधले, महाराजांना एवढं नॉलेज कसं होतं. महाराजांना गडपुरुष म्हणतात, म्हणजे त्यांना गडाबद्दल सर्वात जास्त नॉलेज होतं, म्हणजे गड बघूनच ते सांगू शकत होते की हा गड आपल्याला किल्ला बांधण्यासाठी उपयोगाचा आहे की नाही. सो ती माणसं महान का झाली, कारण त्यांचं तेवढं प्रत्येक गोष्टीवर अभ्यास होता आणि तो अभ्यास आपण केला पाहिजे. आता महाराजांकडून शिकण्यासारखं खूप काय, जर तुम्ही महाराजांची पुस्तकच जर पूर्ण वाचली तर तुमचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट प्लस तुमचं फ्युचर गोल्स, महाराजांचा दूरदृष्टिकोन किती चांगला होता, हे सगळं सगळं आपल्याला शिकायला भेटतं. तर मला असं कधी कधी वाटतं छत्रपती शिवाजी महाराज आणि कृष्ण, श्रीकृष्ण ह्या दोघांच्या जीवनावर जर आपण अभ्यास केला ना तर आपल्याला बाकी कशाचीही गरज नाही कुठे अभ्यास करायची. की कृष्णाने पण आपल्या लाईफचे सगळे, त्या कृष्णाच्या जन्मापासून ते कृष्णाच्या मृत्यूपर्यंत आपल्या लाईफचे सगळे स्टेज पाहायला मिळतात. म्हणजे जर तो देव असू दे ना तर माणूस असू दे, त्याला सगळ्या गोष्टीतून जायला लागतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या लाईफमधून आपल्याला शिकायला भेटतं की शून्यापासून अनंतापर्यंत कसं अमर व्हायचं. आणि आपला जो स्टार्टिंगचा टॉपिक होता तर Plan B, त्याच्यावर पण मी बोलतो. Plan B, आता महाराजांचा जर तुम्ही इतिहास वाचलात तर Plan B काय आहे ते त्यांच्यात पण होतं. सिद्धीचा वेढा पडतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडाहून विशाळगडाकडे जाणार असतात. बहिर्जी नाईक शिवा काशीदला घेतात सोबत आणि शिवा काशीद हे सेम छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसायला होते म्हणून त्यांना सोबत ठेवतात आणि दोन शामियाने काढतात. एका ह्याच्यात महाराज जातात, दुसऱ्या ह्याच्यात शिवा काशीद जातो आणि शिवा काशीद सोबत काही मावळे पण पाठवून देतात, कारण ते तसं सिद्धीला वाटलं पाहिजे की हे महाराज चाललेत आणि महाराज ह्या दुसऱ्या रस्त्याने विशाळगडाकडे निघून जातात. हा आपला इतिहास बेसिक माहिती. म्हणजे तेव्हाच्या काळात पण ह्याही आधीच दोन प्लॅन ठेवलेले की त्याला कसं फसवायचं. सो हे दुसरा ऑप्शन असणे पण का गरजेचं आहे हे आपण महाराजांकडून शिकू शकतो. आणि शिवाजी महाराजांचा मला असं वाटतं की शिवाजी महाराजांचा इतिहास जर तुम्ही पाहायला सुरुवात केलीत किंवा वाचायला सुरुवात केलीत तर लाईफमधले 99% प्रॉब्लेम तुमचे, 100%च प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होतील.
की पूर्ण पुरुष म्हणजे काय असतो आणि पूर्ण पुरुष म्हणजे काय, कसा असावा, हे म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर ह्यासोबतच आपण हा व्हिडिओ एंड करूया. आणि हा व्हिडिओ जाईल तोपर्यंत मला वाटते दसरा आलेला असेल. सो सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि एक गोष्ट, आणि सध्याच्या काळात रावण हा आपल्या आतच आहे. तो बाहेरचा रावण जाळून आपला अहंकार नाही संपला, आपला अहंकार आपल्यातला इगो मारण्यासाठी आपल्यातला रावण आपल्याला मारणं गरजेचं आहे. सो ह्यासोबतच आपण व्हिडिओला आता स्टॉप करूया. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. जर ह्या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला तर आपण असेच व्हिडिओ पुढे पण बनवू. सो भेटूया नवीन व्लॉगमध्ये. स्वतःची काळजी घ्या. चला बाय.